मित्र हो, नमस्कार. प्रत्येक यशस्वी व्यक्तीच्या पाठीमागे एक अदृश्य शक्तीचा हात असतो. कधी तो आपल्या पतीच्या रूपामध्ये, कधी पत्नीच्या रूपामध्ये, कधी मुलांच्या रूपामध्ये, तर कधी समाजाच्या रूपामध्ये, तर कधी साक्षात श्रीहरी भगवंताच्या रूपामध्ये. कवयित्री आदरणीय प्राध्यापिका सुमती पवार यांची अप्रतिम रचना योगक्षेम हा. अभिवाचन Umesh Shinde. मन मंदिरी माझ्या श्रीहरी, करांगुलीला माझ्या तो धरी, राहतो घरी सतत पाठीशी, म्हणतो मला तो भित्री कशी. मी आहे ना, मी आहे ना मला आठव, रात्रंदिन तू मणी मला साठव. मी आहे ना, मी आहे ना मला आठव, रात्रंदिन तू मणी मला साठव. मीच सागर मीच किनारा, साऱ्या जगाचा मीच सहारा. काम करावे मस्त राहावे, नीतीच्या मार्गावर नित्य चालावे. काम करावे मस्त राहावे, नीतीच्या मार्गावर नित्य चालावे. मला अर्पावे सारे सारेच, माझे नाही हे रोज म्हणावे. मला अर्पून व्हावे निश्चिंत, मग कशाची वाटेना खंत. कर्म चुकले सांगा कोणास, कर्म कर्म चुकले सांगा कोणास, मीच सतत असतो आसपास. वारा स्पर्शतो पक्षी बोलतो, साक्षात्कार तो माझाच घडतो. वारा स्पर्शतो पक्षी बोलतो, साक्षात्कार तो माझाच घडतो. पाने हालती मलाच स्मरती, पाने पाने हालती मलाच स्मरती, श्रीहरी श्रीहरी पहा बोलती. योगक्षेम हा सारा चालतो, मणी श्रीहरी जो जो भजतो. योगक्षेम हा सारा चालतो, मणी श्रीहरी जो जो भजतो. धन्यवाद.